थांबा, स्किप करू नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमची मुलं जर दोन वर्षापेक्षा लहान असतील आणि तुम्ही जर हाऊसवाईफ असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप मदत करणार आहे. सगळ्यात आधी नमस्कार, मी अश्विनी थोरडे मस्के तुमचं या आपल्या चॅनलवर स्वागत करते. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवर खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इंटरेस्टिंग मिळणार आहेत. तर चला आपण एका छानशा टॉपिकवर आज बोलणार आहोत. तर तुम्ही जर हाऊसवाईफ असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल आपण काहीतरी शिकायला पाहिजे, काहीतरी नवीन करूया, एखादा कोर्स करूया किंवा एखादी नवीन ॲक्टिव्हिटी शिकूया, योगा, ॲरोबिक, असं बऱ्याच गोष्टी आपल्या डोक्यात असतात, आपण काहीतरी करूया असं वाटत असतं. आणि अशा वेळेला आपण ठरवतो, छान पैसे वगैरे भरतो, अमाऊंट भरतो, एक कोर्स छान जॉईन करतो, काही दिवस जातात आणि आपण ते परत ब्रेक होतं. आता ते ब्रेक होण्याचे काय कारणं असतात ते आपल्याला माहितीच आहे, पण माझा एक एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगते आणि त्यातून तुम्हाला काय समजतंय बघा. मला असं वाटतं त्याची तुम्हाला हेल्प होईल. आणि जर तुम्ही असं काही जॉईन करणार असाल किंवा असं काहीतरी नवीन शिकणार असाल तर त्यावेळेला तुम्हाला ह्या व्हिडिओची, तुमच्यासारखंच काही महिन्यापूर्वी मी ठरवलं काहीतरी करूया आणि मला आता योगा ॲरोबिक करायची खूप इच्छा होती, कारण आता हल्ली आता वजन पण तसं वाढलं आहे आणि थोडं स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे, हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी जाणवत होत्या. घरात मी करत होते पण घरात तेवढं व्यवस्थित किंवा तेवढं रुटीन माझं लागत नव्हतं. आणि म्हटलं एकदा आपण छान ॲडमिशन वगैरे घेतलं की मग आपोआपच आपल्याला एक हे होतं की नाही मला जायचं आहे, आपण वेळेत जाऊ पोचू, असं सगळं आपण करतो. अशा ह्याने मी छान एका ठिकाणी ॲडमिशन घेतलं. तो क्लास खूप छान आहे, तिथले ट्रेनर खूप चांगले आहेत आणि ओव्हरऑलच एन्व्हायरमेंट खूप सुंदर आहे. आणि म्हटलं तेवढं चार माणसात चार बायकांच्यात आपण जातो, थोडं वेगळं काहीतरी आपण शिकतो आणि म्हणून मी ॲडमिशन वगैरे घेतलं, एक ठराविक अमाऊंट दिली. आता ते खूप एक वर्षाचं, सहा महिन्याचं किंवा असं बऱ्याच त्यांच्या हे होता, पण मी म्हटलं आपण तीन महिन्याचं ते करून बघूया, तीन महिन्याचं तो कोर्स करून बघूया, त्यामध्ये आपल्याला कसं वाटतंय बघूया, आपल्याला कसं मॅनेज करता येतंय बघूया. आता माझी दोन मुलं आहेत, एक मुलगा स्कूलला जातो, त्याचं सकाळचं स्कूल असतं, सात वीसला त्याची गाडी येते. त्याच्या आधी त्याची तयारी करून तोला पाठवलं की छोट्या मुलाची मग तयारी वगैरे असं सगळं रुटीन असतं. मग मला कन्व्हिनियंट बॅच होती आठ ते नऊची, कारण राजेश दहा वाजता जातात, मग तो जो मधला वेळ असतो तो सार्थकबरोबर किंवा माझ्या छोट्या बाळाबरोबर जो दीड वर्षाचा आहे त्याच्याबरोबर त्याचे डॅडी असतील आणि मी बिंदास जाऊ शकेन, मी थोडासा वेळ घालवू शकेन, असा सगळा मी व्यवस्थित विचार केला आणि मी ॲडमिशन घेतलं जाऊ आणि त्यांना सांगितलं मला आठ ते नऊचे बॅच वगैरे तुम्ही द्या आणि त्या बॅचला मी येईन. छान उत्साह होता, खूप छान वाटत होतं आणि आता चला आपण काहीतरी करतोय असं एक नवीन काहीतरी करण्याचा आनंद पण होता. आणि मी माझं रुटीन चालू झालं. पहिले दहा दिवस खूप छान गेले, त्यातले दोन चार दिवस जर मिस झाले एखादा दिवस, पण बाकीचे दिवस छान गेले. म्हणजे पहिले पंधरा दिवस तुम्ही छान म्हणू शकता. आणि त्यानंतर असं झालं की माझा छोटा मुलगा काही दिवस अगदी छान गेले, म्हणजे सार्थक जरी उठला तरी त्याला खायला वगैरे घालायचे, मग तो थोडासा त्याच्या डॅडींबरोबर बाहेर गार्डनला जायचा, मग मी माझ्या टी क्लासला जात होते. असं काहीसं बरंच ॲडजस्टमेंट वगैरे आम्ही करून काही दिवस गेले. नंतर असं व्हायला लागलं की त्याला ते जाणवायला लागलं की आपली मम्मा कुठेतरी जाते आणि मग तो नेमका सकाळच्या सम्यकच्या स्कूलच्या गडबडीतच तो उठतो हल्ली हल्ली तरी. आणि मग तो उठला की मग तो काय लव- परत झोपत नाही. मग परत त्याचं जेवण, त्याचा नाश्ता, ते सगळं होईपर्यंत माझं टायमिंग संपत यायचं. मग परत तो कसंतरी व्हायचं की अरे आपण आज पण नाही जाऊ शकत आहे, मग परत उशिरा आपण जाणार, मग ते म्हणजे सगळं विचित्रच व्हायचं. मग ते एकदा झालं, दोनदा झालं, मग परत दोन तीन दिवस मी कंटिन्यू गेले. परत तिसऱ्या दिवशी असं झालं की तो आजारीच पडला आहे. परत चार पाच दिवस गेले, परत दोन चार दिवस असं झालं की सम्यकच्या स्कूलमध्ये काहीतरी फंक्शन आहे. परत पाच सहा दिवस गेले, परत सात आठ दिवस असं झालं की राजेशची तब्येत बरी नाही आहे. परत म्हणजे हे असं डिस्टर्बन्स जो असतो किंवा जे काही आपण काय म्हणू कंटिन्यू जे आपल्याला करायचं ते कंटिन्यू नाही होत आणि मग तो खूप स्ट्रेस येतो आणि खूप विचित्र वाटतं आणि असं सगळं झालं. आणि मग मला असं दोन मिनटं नेहमी असं वाटतं की मी का चालू केलं असेल किंवा मी हे सगळं का केलं, कारण मला तर इच्छा होती हे सगळं करायची, मला खूप इच्छा होती. इच्छा म्हणण्यापेक्षा एका एजनंतर आपल्याला एका एजनंतर आपल्याला गरज असते योगाची किंवा एका एजनंतर आपण स्वतःला लक्ष देणं खूप गरजेचं असतं आणि ह्या हिशोबाने मी ते सगळं ठरवून केलं होतं. पण मुलं खूप अनप्रेडिक्टेबल वागतात. दो स्पेशली दोन वर्षाच्या आतली जी मुलं आहेत त्यांच्या सगळ्याच ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा काय आपण त्यांना गृहीत धरून काहीच करू शकत नाही किंवा ती मुलं आपल्याला समजून घेतील किंवा ती मुलं ॲडजस्ट करतील असं त्यांच्याकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे. आणि मग अशा वेळेला आपण असं काहीतरी ठरवलेलं असतं आणि मग ते खूप ताण येतो आपल्यावर की आपण पैसे पण भरले आहेत आणि आपण जाऊ पण नाही शकत आहे आणि मुलांना परत रडत ठेवून जाणं आपल्याला शक्य पण नाही होत आणि हे सगळे असे प्रकार होतात. तर मला एवढंच या व्हिडिओमधून सांगायचं आहे की तुम्ही की तुम्ही जर असे काही करत असाल किंवा असं काहीतरी करण्याचं तुम्ही जर डिसिजन घेतला असेल तरी जरी तुम्ही ठरवलं असेल की हे असं असं आहे किंवा अशा अशा पद्धतीनं होणार आहे तरी थोडंसं असं एक काय म्हणू पॅरल एखादी व्यक्ती बघा किंवा असं कोणीतरी बघा जी तुमच्या तुम्ही नसताना तुमच्या मुलांना व्यवस्थित सांभाळतील किंवा मुलं तुम्ही मुलांना ठेवून जाऊ शकाल, अशी तुमची एकदम मानसिकता तरी करा की मुलांना थोडं तुम्ही मॅनेज कराल आणि तुम्ही जाऊ शकाल. अशा सगळ्या गोष्टींचा विचार करा जेव्हा पैसे वगैरे भरण्याआधी म्हणा किंवा एखादी गोष्ट करण्याआधी, आणि मग तुम्ही ती गोष्ट कॅरी फॉरवर्ड करू शकता. अदरवाईज माझ्या माझं झालं तसं तुमचं होऊ नये ह्यासाठीचा हा व्हिडिओ होता खरं तर. कारण मुलांच्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टी आपण गृहीत नाही धरतायत किंवा धरू शकत नाही, कारण खूप अनप्रेडिक्टेबल वागतात मुलं. नेमका माझं क्लासला जायचा वेळ आणि त्याची उठायची वेळ, त्याची रडायची वेळ सगळं एकदम होतं आणि मग आपली चिडचिड होऊन जाते. हे सगळं होऊ नये ह्यासाठी एखादी गोष्ट करण्याआधीच त्याचं प्रॉपर प्लॅन करा. तुम्हाला बघा ते कसं जमणार आहे, काय होणार आहे आणि नंतर मग त्यासाठी ॲडमिशन घ्या. आणि ती गोष्ट माय मी केली तशी करू नका. माझे अजून काही दिवस शिल्लक आहेत, आता ते मी ठरवते रोज जाईन, पण परत तेच रोज काहीतरी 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 होत आहे आणि ते सगळं मिस होत आहे. पण असं सगळं तुम्ही करू नका. तुम्ही एखादी गोष्ट ठरवली असेल तुम्ही एखादी गोष्ट ठरवली असेल तर ती व्यवस्थित करा आणि त्यासाठी आधी प्लॅन करा की ही गोष्ट ह्या पद्धतीने झाली पाहिजे आणि मग ती व्हायला मदत होते आणि आपण ती व्यवस्थित पूर्ण करू शकतो. तर मला या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मला नक्की या चॅनलवर नवीन असाल तर खूप साऱ्या एक्सायटिंग गोष्टी इथे असतात, तर त्यासाठी तुम्हाला मला सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे नवीन काय व्हिडिओ आली तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पण मिळेल. चला परत एकदा भेटूया एका छानशा वेगळ्या व्हिडिओबरोबर. Thank you.